मित्रांनो, आज जगात दोन मोठ्या शक्तिशाली देशांची चर्चा होते. एक म्हणजे अमेरिका आणि दुसरा म्हणजे चीन. पण एक मोठा प्रश्न आज जगभर विचारला जातो की चीन अमेरिकापेक्षा अधिक धोकादायक आहे का? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण या दोन देशांच्या लष्करी ताकद, आर्थिक प्रभाव आणि जागतिक रणनीती या तीन वेगवेगळ्या गोष्टींनी समजून घेऊया. एक, लष्करी ताकद. अमेरिका आजही जगातील सर्वात शक्तिशाली सैन्य बाळगणारा देश आहे. जगभर सातशे प्लस लष्करी तळ, प्रचंड नौदल, अत्याधुनिक तंत्रज्ञान, नाटोसारख्या मजबूत मित्र राष्ट्रांची साथ. पण चीनही आता मागे नाही. चीनने गेल्या वीस वर्षात नौदलात प्रचंड वाढ केली, हायपरसॉनिक मिसाईल्स विकसित केली, सायबर युद्धात मोठी प्रगती केली. विशेषतः तैवानच्या मुद्द्यावर चीन आक्रमक भूमिका घेतो. पण या दोन देशांमधील मुख्य फरक म्हणजे अमेरिका जगभर हस्तक्षेप करतो आणि चीन मुख्यतः आपल्या परिसरात शक्ती वाढवत आहे. आर्थिक प्रभाव. आज जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था कोण आहे? नॉमिनल जी डी पीमध्ये तर अमेरिका पुढे आहे, पण उत्पादन क्षेत्रात चीन नंबर वन आहे. चीन जगातील सर्वात मोठा निर्यातदार, रेअर अर्थ मिनरल्सचा मोठा पुरवठादार, फॅक्टरी ऑफ the world. त्याचा बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह हा प्रकल्प आशिया, आफ्रिका आणि युरोपमध्ये प्रभाव वाढवण्यासाठी वापरला जातो. म्हणजे चीन युद्ध न करता आर्थिक जाळं पसरवतो. जागतिक रणनीती. अमेरिका लोकशाही, मानवी हक्क यांचा प्रचार करते आणि अनेकदा इतर देशांच्या राजकारणात हस्तक्षेप करतो. पण चीन मात्र नॉन इंटरफेरन्सची भाषा वापरतो, पण आर्थिक कर्जाच्या माध्यमातून प्रभाव निर्माण करतो. याला काही तज्ज्ञ म्हणतात डेट ट्रॅप डिप्लोमसी. मग अधिक धोकादायक कोण? जर आपण पाहिलं तर अमेरिका उघडपणे शक्ती प्रदर्शन करतो, दुसरीकडे चीन शांतपणे आणि दीर्घकालीन रणनीती वापरतो. काही विश्लेषकांच्या मते चीनचं तंत्रज्ञान, ए I, five G आणि सायबर क्षमता भविष्यात अधिक प्रभावशाली ठरू शकते. पण अजूनही जागतिक लष्करी आणि आर्थिक नेटवर्कमध्ये अमेरिका पुढे आहे. भारतासाठी कोण अधिक महत्त्वाचा? भारतासाठी दोन्ही देश महत्त्वाचे आहेत. अमेरिका तंत्रज्ञान, संरक्षण सहकार्य, तर चीन सीमावाद आणि व्यापार. भारताला दोघांमध्ये संतुलन राखावं लागतं. तर प्रश्नाचं उत्तर काय? चीन अमेरिकापेक्षा अधिक धोकादायक आहे का? सध्या अमेरिका अजूनही सर्वात मोठी जागतिक शक्ती आहे, पण भविष्यातील स्पर्धेत चीन वेगाने पुढे येतो आहे. म्हणूनच हे एक पॉवर शिफ्टचं युग आहे. पुढील दहा वीस वर्षात जगावर कोण राज्य करेल? चीन, अमेरिका की भारत? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच जिओ पॉलिटिक्स संबंधी व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कारण जर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर जगात काय चालू आहे हे माहिती असणं तुमच्यासाठी खूप गरजेचे असते. तर चला मग, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.